माझा मुलगा लहान होता, स्वतः फक्त एक काम चालू होतं, जस्ट 4 महिन्याचं होतं बाळ, हतोडी मारल्या मारल्या स्लॅब खाली पडला.
मग असं करता करता आम्ही 2014-15 साली आमची म्हाडा संघर्ष कृती समिती सगळ्या पक्षांची बनवली.
यासाठी आज लोकांनी आपली दोन पावलं मागे येऊन अवास्तव मागणी काहीही ठेवलेली नाही आहे. नियमाप्रमाणे आणि नियमामध्ये जे बसतंय ते शासनाने त्यांच्यामार्फत आम्हाला द्यावं, एवढीच त्यांची माफक अपेक्षा आहे.
नमस्कार, दैनिक मुंबई तरुण भारत MahaMTBमध्ये मी गायत्री श्रीगोंदेकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. कॅमेरावर आहे साक्षात सावंत. आत्ता आपण आहोत भायखळा पश्चिममधल्या घरकुल ह्या इमारतीच्या परिसरामध्ये. मुंबईतल्या 388 विना उपकरप्राप्त म्हाडाच्या पुनर्रचित इमारतींच्या विकासाचा मार्ग नुकत्याच निघालेल्या सुधारित GRमुळे मोकळा झालेला आहे. GR निघाला आहे, त्याची अंमलबजावणी पुढील काही दिवसांमध्ये सुरूच होणार आहे. मात्र 388 इमारतींच्या पुनर्विकासाचा हा टप्पा इथपर्यंत GR निघेपर्यंत नेमका कसा होता, येत्या काळामध्ये ह्या पुनर्विकास होत असताना नेमका या विषयासमोरची आव्हानं काय असणार आहेत, या विषयावर आपण म्हाडा संघर्ष कृती समितीशी संवाद साधणार आहोत. त्याचसोबत इथल्या रहिवाशांची देखील मतं या विषयावर जाणून घेणार आहोत.
आणि ह्या नवीन वर्षालाच सरकारने आमच्या 388 इमारतीकरता पुनर्विकासाकरता जो DCPR 2034मध्ये 3324 आणला, त्या निमित्त मी आमच्या 1.5 लाख 388 इमारतीमधील सगळ्या 1.5 लाख लोकांच्या वतीने सरकारचं अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो. काय झालेलं आहे की मुळात टोटल ज्या ह्या पुनर्बांधणी केलेल्या म्हाडाची स्थापना 1960-70च्या दरम्यान झाली. त्यानंतर काय झालं की म्हाडाने ह्या जुन्या चाळी ज्या होत्या त्या जुन्या चाळींचा पुनर्विकास 1970-60 नंतर केले, कारण मालक काही करत नव्हते. आणि आम्ही ह्या इथे जुनी आमची इथे नानाबाई पारशी चाळ होती, बाजूला बाळा कामाटी चाळ अशा होत्या. आणि त्याच्यामध्ये मग सतत म्हणजे मालकामध्ये आणि आमच्या चाळकरांमध्ये संघर्ष व्हायचा. मग त्यावेळेस बीडी झुटे वगैरे जे होते त्यांनी ते संपूर्ण सगळं म्हाडाची संपूर्ण स्थापना झाली त्यावेळच्या सरकारने केली. आणि त्यानंतर मग ह्या आमच्या ह्याच्यामध्ये संपूर्ण सगळं म्हाडाने आम्हाला सगळे ह्या 88-33च्या खाली संपूर्ण सगळ्याच मालकांकडून चाळी घेऊन याचा पुनर्विकास केला, पुनर्बांधणी केली असं म्हणेन, पुनर्विकासापेक्षा पुनर्बांधणी केली. आणि पुनर्बांधणी करून त्यांनी आम्हाला त्यावेळेस सुरुवातीला 120, नंतर 160, नंतर 180, 100, 200, 225 पर्यंत अशा खऱ्या सगळ्या संपूर्ण सगळ्या बांधून दिल्या. काय झालं की त्यानंतर ह्या इमारती ज्यावेळेस बांधून दिल्या, आता उदाहरणार्थ ही माझी बिल्डिंग सांगेन, आम्हाला आमची 1990 आणि 91च्या दरम्यान आम्हाला त्यांनी दिली. पण नेमकी दिल्यानंतर राईट फ्रॉम सेकंड इयर, दुसऱ्या वर्षापासून मॅडम तुम्हाला सांगतो की ह्या इमारतीमध्ये तुम्ही आता जाऊन पहा, वरून प्रत्येक पावसाळ्यामध्ये जे गळती चालू होते त्या गळतीमुळे ह्या सगळ्या इमारती सगळ्याच म्हणजे टोटली सगळ्याच इमारती गळती चालू होऊन सगळ्या भिंती कमकुवत व्हायला लागल्या. आणि मग दुसऱ्या तिसऱ्या वर्षापासून आमची सुरुवात झाली म्हाडाकडे भांडणं व्हायला. मग ते काय करायचे, दर वर्षाला यायचे, दर 2 वर्षाने इथे खर्च करायचे. त्यावेळेस मग 50 लाख, 1 करोड, 2 करोड असा संपूर्ण खर्च तो वाढत गेला.
मग त्यावेळेस 2008-9 साली त्याच्या आधी दोनदा आमच्या बिल्डिंग इमारतीमध्ये वरचे स्लॅब कोसळले मॅडम. आणि ह्याची बातमी मला वाटतं 2001-2 साली, बरोबर ना? किती वर्ष ह्या संपूर्ण सगळ्या ह्याच्यामध्ये भीतीने जगायचं. तर मग त्यावेळेस मग आम्ही 2009-10 साली आम्ही पहिल्यांदा 3 बिल्डिंगचा प्रयोग चालू करू म्हणून म्हटलं. आम्ही काय केलं की आमचा प्रस्ताव म्हटलं आम्ही म्हाडाकडे देणार. आणि मग तो प्रस्ताव आमचा म्हाडाकडे तिथे शासनी दरबारी गेला. तिथे म्हाडाने पण त्याच्यावर रिमार्क टाकला की ह्याच्यामध्ये सरकारने लक्ष टाकावं, कारण ह्या सर्व मुंबईतल्या ह्या फक्त घरकुल किंवा जगतस्मृती यांचा गुरुसदन यांचाच प्रयत्न हे नाही आहे, प्रॉब्लेम हा सगळ्या इमारतीमध्ये आहे आणि ह्या सर्व इमारतींची परिस्थिती ही दुरुस्ती पलीकडे गेलेली आहे. त्यामुळे ह्याच्या पुनर्विकासासाठी सरकारने काहीतरी धोरण करायला पाहिजे. आणि मग तिथून त्यानंतर 2014-15 साली तुम्हाला सांगतो, त्यावेळच्या तत्कालीन सरकारने 9 आमदारांची एक कमिटी नियुक्त केली. मग असं करता करता आम्ही 2014-15 साली आमची म्हाडा संघर्ष कृती समिती सगळ्या पक्षांची बनवली. आज आमच्या म्हाडा संघर्ष कृतीमध्ये सांगायला मला अभिमान वाटतो, सर्व पक्षाचे लोक आहेत. आणि मग आमची म्हाडा संघर्ष कृती समिती पूर्ण मुंबईभर कार्यरत झाली. आणि मग दादर, परेल, त्यानंतर गिरगाव अशा तऱ्हेने आमची सगळी कमिटी आम्ही नेमली आणि मग संपूर्ण सगळ्या याला जोरदार सुरुवात झाली आमची. तर 2018-19ला त्यावेळेस 33(7) क त्यावेळी राज्यपालांच्या याने ह्या आपल्या प्रश्नाचा ज्यावेळेस जास्त त्यांच्यावर दबाव पडला त्यावेळेस तो काढला गेला. आता तो काढताना त्यांनी गंमत काय केली, 33(7च्या त्या धोरणामध्ये बदल केली. त्याच्यामध्ये जो प्रस्तावित बदलामध्ये त्यावेळेस त्यांनी काय केलं, 454 बिल्डिंगच्या म्हाडाच्या पुनर्रचित झालेल्या इमारती हा शब्द टाकला. त्यामुळे आम्ही खुश झालो. आणि नंतर अचानक 6 महिन्याने पाहत होतो त्यामध्ये त्यावेळच्या सरकारने काय केलं, एकदम आमच्या 388 इमारतींना खड्यासारखं वगळलं आणि फक्त 66 इमारती ठेवल्या 33(7) क मध्ये. मग नंतर आम्ही त्या आमदारांना, प्रत्येक आमदारांना आम्ही एकही आमदार एका पक्षाच्या आमदाराला सोडलं नाही, सर्व पक्षांच्या आमदारांना त्यावेळेस आमची निवेदनं सातत्याने जात होती. त्यांना समजावून सांगत होतो, साहेब हा प्रश्न अत्यंत गंभीर आहे, आम्हाला असं नाही, कारण आज जवळजवळ ह्या ह्याच्यातून सरकारचा आज करोडो रुपयाचा निधी वाचणार आहे. आणि ज्यावेळेस हे संपूर्ण व्हायला लागलं, परंतु ह्यातमध्ये सांगायला मला वाईट होतं, वाईट वाटते, सरकारचं दृष्टिकोन होता, परंतु काही प्रशासकीय अधिकारी जे आहेत त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं म्हणणं काय होतं की ह्यांचा एकदा पुनर्विकास झालेला आहे, मग ह्यांना परत कशा करता द्यायचा, ह्यांना 33(7चे लाभ आपण ऑलरेडी दिलेले आहेत. त्यानंतर त्यावेळच्या सरकारने काय केलं, मग नंतर 33(24 संपूर्ण आला. त्या 33(24 देखील त्याने आणताना त्यातमध्ये काय गडबड केली, आमच्यासाठी हा वेगळा नियम बनवला, परत त्यात देखील त्याने तो गोंधळ घालून ठेवला. मग त्यानंतर आमची राहुल म्हणजे ज्यावेळेस आम्ही मॅडमला भेटलो आणि त्यानंतर आमची मिलिंद तुळसकर म्हणून आमचे सल्लागार आहे त्यांच्यासोबत मिटिंग झाली. त्यानंतर मग त्यांनी आम्हाला सह्याद्रीवर एकनाथ शिंदेंच्या इथे मिटिंग लावली. मग त्या मिटिंगमध्ये एकनाथ शिंदेने आम्हाला शब्द दिला की बरोबर आहे तुमचा हा प्रश्न, 3324च्या माध्यमातून ह्या बिल्डिंगचा विकास होऊ शकणार नाही आणि यातमध्ये दुजाभाव झालेला आहे. 66 बिल्डिंगला 33(7) दिला आणि तुमच्या बिल्डिंगला दिला नाही, त्यामुळे 33(7)चे मी फायदे तुम्हाला लागू करून देणार असं त्याने आम्हाला शब्द दिला. परंतु ज्या वेळेच्या 2022च्या हिवाळीच्या अधिवेशनामध्ये त्यांनी 3324 काढताना त्या अधिकाऱ्यांनी परत तोच गोंधळ घातला, 45 दिला. मग हे संपूर्ण सगळं बघितल्यानंतर आम्ही म्हटलं की यांना काय द्यायचं नाही आहे, मग हे द्यायचं नाही तर मग कुठेतरी काहीतरी करावं लागेल. आणि म्हणून मग आम्ही काय केलं, मग दिनांक 26 जुलैला हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही सर्वांनी मिळून पहिला परेलला आमची मिटिंग झाली, त्याच्यामध्ये आम्ही आमची घोषणा केली की आम्ही ह्या ह्याच्यामध्ये आंदोलन करणार आहोत. आणि ती दिल्यानंतर त्यावेळेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सर्व पक्षाच्या लोकांनी तो प्रश्न तिथे ह्याच्या अधिवेशनात मांडला. मांडल्यानंतर त्याच्यामध्ये सदा सरवणकर साहेबांनी तर खुलेआम सांगितलं की बाबा रे, आम्हाला आता अशी वेळ आलेली आहे की प्रत्येक आमदाराच्या ह्याच्यामध्ये विधानसभेमध्ये कमीत कमी 60-60 65 इमारती आहेत, तर आम्हाला ती लोकं आता जगून देत नाही, आम्ही यांच्याबरोबर आंदोलनाला बसणार. त्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं, नथिंग डुईंग, तुमचं सगळं म्हणणं बरोबर आहे आणि यांची म्हाडा संघर्ष कृती समितीचे अनेक वेळा आमच्याकडे हे आलेले आहेत. तर बाबा सगळ्यांना त्यांनी सगळ्या पक्षांच्या आमदारांना आवाहन केलं की यस, मी 33(7)चे सर्व फायदे 100% फायदे ह्या 3324मध्ये देऊन तुम्हाला लगेच ऑर्डर काढतो की मी परत मुख्यमंत्र्याकडे जातो. आणि त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांचा मी खरंच अभिनंदन करतो की त्यांच्याकडे ज्यावेळेस परत फाईल गेली दिवाळीच्या आधी, त्यावेळेस त्यांनी सांगितलं नथिंग डुईंग, मला तुम्ही कुठलीही गोष्ट सांगू नका, मी जो शब्द दिला आहे ना कृती समितीला त्याप्रमाणे मला 3324 33(7)च्या सर्व फायद्यासकट लागू झाला पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्ही 1% कुठला कमी करायचा वगैरे काय करू नका, जसा मी शब्द दिला तसा झाला. आणि असं म्हटल्याप्रमाणे त्यांनी दिनांक 3/11/2023 रोजी हा GR आम्हाला दिवाळी म्हणून भेट दिला.
आपल्यासोबत म्हाडा संघर्ष कृती समितीच्या सचिव विनीता राणे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की आता GR तर निघाला आहे, मात्र येणारी आव्हानं काय असणार आहेत आणि त्या सगळ्या आव्हानांना हे रहिवासी नेमके कसे सामोरं जाणार आहेत.
मुळात हा अधिनियम आहे, त्याच्यावरती पुन्हा सजेशन ऑब्जेक्शन येणार वगैरे असा सगळ्या चर्चेचा विषय झाला म्हाडा इमारतींमध्ये. परंतु हा अधिनियम हा 154च्या अंडर काढल्यामुळे तो अधिनियम आज GR म्हणून ग्राह्य धरला जाऊ शकतो, हे मी लोकांच्या लक्षात आणून देऊ इच्छिते. दुसरी बाब अशी आहे, ह्या इमारती ज्या संपूर्ण साऊथ मुंबईमध्ये विखरलेल्या आहेत, 388 इमारती, त्या त्यावेळेला त्यावेळेनुसार त्याच्या गरजेनुसार त्यांचं बांधकाम झालेलं आहे. परंतु त्या इमारतींच्या रहिवाशांची संख्या एवढी जास्त आहे आणि त्यांच्या म्हटलं ना प्लॉट साईज, क्षेत्रफळ जे आहे इमारतीचं ते कमी असल्यामुळे आता पुन्हा त्याचा जेव्हा पुनर्विकास करायचा मुद्दा येईल तेव्हा त्याच्यामध्ये अनेक आर्किटेक्चरल प्लॅनिंग किंवा तांत्रिक अडचणी येऊ शकतात. तर माझी आता विद्यमान सरकारला, शिंदे सरकारला आणि BJPला अशी विनंती आहे की यांनी आपल्या गृहनिर्माण मंत्र्यांबरोबर किंवा ज्या अधिकृत संस्था आहेत म्हणजे म्हाडा म्हणा किंवा BMC म्हणा, यांच्याबरोबर एक समन्वय साधून रहिवाशांची कृती समिती त्यांच्यासोबत असणारच आहे, बट ऑफकोर्स, आणि आर्किटेक्चरल संस्था ज्या मुंबईत काम करते त्यांच्याबरोबर समन्वय साधून विभाग वाईज, म्हणजे एखाद्या विभागामध्ये 60 इमारती आहेत तर त्यांना एकत्रितपणे कशा पद्धतीने वसवता येईल, म्हणजे जे आम्ही चर्चा करतोय तज्ज्ञ मंडळी त्याच्यामध्ये आम्हाला हे सगळे प्रॉब्लेम्स दिसून येत आहेत. तर या संदर्भात आता मी सरकारला विनंती अशी करू इच्छिते की त्यांनी अशा प्रकारे जसं BDDचं प्लॅनिंग करताय तुम्ही, जसं कामाठीपुराचं प्लॅनिंग करताय, जसं धारावीचं प्लॅनिंग करताय, तसं ह्या 388 इमारतीमध्ये राहणारा मूळ मराठी मुंबईकर आहे त्याच्यासाठी पण तुम्ही जो तुमचा वोटर बँक आहे, इनफॅक्ट साऊथ मुंबईमध्ये मेजर वोटर बँक ही तुमची चाळींमध्ये आणि म्हाडा इमारतींमध्ये राहणारी आहे, तर त्यांच्यासाठी एक सुंदर असं प्लॅनिंग करून एक स्वप्नातली नगरी म्हणून साऊथ मुंबई डेव्हलप करावी अशी आमची इच्छा आहे.
मॅडम, कुठलाही पुनर्विकास प्रकल्प सुरू झाला की त्याच्यामध्ये एक मागणी असते की आम्हाला 550 स्क्वेअर फूटचं घर पाहिजे किंवा 500 स्क्वेअर फूटचं घर हवं आहे, किंवा अनेकदा डेव्हलप करताना देखील हे मुद्दे वारंवार चर्चेत येतात किंवा त्यामुळे रहिवाशांचा त्याला विरोध असतो. असा काही विरोध तुमच्या रहिवाशांचा आहे का, किंवा तुमचं कृती समिती म्हणून काम बघत असताना रहिवाशांकडून कुठे विरोध दिसला का कुठल्या मुद्द्यांना घेऊन?
कसं आहे मॅडम, आत्ता ह्या इमारतींची अवस्था एवढी बिकट आहे, विशेष करून करोना काळामध्ये जे लोकांनी इथे सर्व्हायवल केलेलं आहे, म्हणजे अगदी 180 120च्या खुराडच म्हणेन मी त्याला, किंवा रादर व्हर्टिकल स्लम म्हणेन मी त्याला. आडवी झोपडपट्टी असते आमची, ही उभी झोपडपट्टी आहे एका प्रकारे. त्याच्यात लोकांनी सर्व्हायवल करून दुःख काय आहे ते भोगलेलं आहे, आपली माणसं गमावलेली आहेत. तर आता त्यांच्या अपेक्षा अशा अवाजवी अशा काहीच नाही. आणि आज म्हाडा कृती समितीचं कार्य तळागाळापर्यंत एवढं पोचलेलं आहे की प्रत्येक व्यक्तीला DCPR 2034 काय आहे समजायला लागलं, 33(7) हा नियम काय आहे आणि ते काय सांगतं हे समजायला लागलं. त्यामुळे लोकांच्या आता अवाजवी अपेक्षा संपलेल्या आहेत. त्यांना राहण्यासाठी जे जीवनमान चांगलं जगण्यासाठी जी गरज आहे तेवढीच त्यांची अपेक्षा आहे. कोणी तुमच्याकडे अवाजवी मागत नाही आहे. यासाठी आज लोकांनी आपली दोन पावलं मागे येऊन अवास्तव मागणी काहीही ठेवलेली नाही आहे. नियमाप्रमाणे आणि नियमामध्ये जे बसतंय ते शासनाने त्यांच्यामार्फत आम्हाला द्यावं एवढीच त्यांची माफक अपेक्षा आहे.
म्हाडा संघर्ष कृती समितीचे खजिनदार श्याम महामुनकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आता ह्या 388 इमारतींशी समन्वय नेमका कसा साधला जाणार आहे, त्यांच्या काही मागण्या असतील तर त्या मागण्या एकत्रितरित्या कशा मागवल्या जाणार आहेत ते आपल्या सांगतील.
आम्ही म्हाडा कृती समितीतर्फे आम्ही प्रत्येक विभागणी वाईज विभागणी करत आहोत की आम्ही प्रत्येक विभागामध्ये ज्या ज्या बिल्डिंग आहेत त्यांच्याकडे आम्ही संपर्क कसा ते आम्ही त्यांच्यापर्यंत कसे पोचू हा आम्ही त्याचा आम्ही आखणी केलेली आहे. आणि त्या विभागी वाईज आम्ही त्या प्रत्येक विभागामध्ये म्हाडा कृती समितीचे सर्व पदाधिकारी जाऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या प्रत्येक बिल्डिंगमध्ये आम्ही भेटणार आहोत, जेणेकरून हा 388चा जो पुनर्विकास जे धोरण जाहीर झालेलं आहे हे अजूनपर्यंत 388पर्यंत पोचलेलं नाही. ते आम्ही म्हाडा कृती समितीतर्फे आम्ही ते इकडे त्या प्रत्येक बिल्डिंगच्या कमिटीला, प्रत्येक बिल्डिंगला आम्ही भेट देऊन आम्ही त्यांच्याकडे जो GR आलेला आहे 3324 याची संपूर्ण माहिती देणार आणि जे पुढील विकास कसं करायचं आहे आपल्याला ह्याची आम्ही प्रत्येक विभागावर जाऊन आम्ही तिथे त्यांना माहिती देणार आहोत. आणि कुठल्याही अडचणी असतील ज्या इमारतीला, ज्या सोसायट्यांना, तर आम्ही एक आता एक 4 दिवसापूर्वी आम्ही म्हाडा कृती समितीतर्फे आम्ही एक विचार केलेला आहे की ज्या ज्या इमारतींना कुठल्या समस्या आढळत असतील त्यांनी आम्हाला म्हाडा कृती समितीकडे आम्हाला एक निवेदन द्यावं, त्यांचे लेखी निवेदन द्यावं आणि त्या लेखी निवेदन आम्ही महाराष्ट्र शासनाकडे आणि म्हाडाकडे आम्ही त्यांचं ज्या निवेदनामध्ये ज्या समस्या आहेत त्या आम्ही तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही म्हाडा कृती समिती करणार आहोत. तसंच आम्ही त्या पद्धतीने आम्ही 388 बिल्डिंगपर्यंत आम्ही त्या पद्धतीने पोहोचणार आहोत.
आपल्यासोबत म्हाडा संघर्ष कृती समितीचे अध्यक्ष अजित कदम आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की ह्या 388 इमारतीमधल्या रहिवाशांशी ते रहिवाशांपर्यंत ते कसे जाणार आहेत, त्यांच्याशी संपर्क कसा साधला जाणार आहे, या संपूर्ण पुनर्विकासाबाबत त्यांच्या शी संवाद कोणत्या उपक्रमांमधून नेमका साधला जाणार आहे.
नमस्कार, मी संघर्ष समितीचा एक पदाधिकारी अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. आम्ही सर्वप्रथम ज्या वेळेला संघर्ष समिती स्थापन केली, सर्व रहिवाशांना घेऊन जो भायखळातून आम्ही सुरुवात केल्यानंतर आम्ही जवळजवळ एक 100% विभागामध्ये आम्ही पोचलेलो ऑलरेडी आहोत. एक सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक रहिवाशांच्या बिल्डिंगच्या रहिवाशामार्फत आम्ही जे कमिटी मेंबर आम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये केलेले आहे, जवळजवळ 300-350 कमिटी मेंबर आमचे त्या ग्रुपमध्ये आहेत. ऑलरेडी आम्ही तसं त्या प्रकारे पोचलेलो आहे. त्याच्यानंतर आम्ही जे काही पत्रकं वाटणार आहोत किंवा ऑलरेडी काही थोडीफार पत्रकं रहिवाशांना पोचवलेली आहेत, काही राजकीय पक्षांनी पोचवलेले आहेत, आमच्या नावावर पोचवलेले आहेत, त्यांचंही आम्ही अभिनंदन करतो की कृती समितीचं कार्य त्यांनी रहिवाशापर्यंत पोचवलेलं आहे. काही विभागात ते राहिलेलं आहे, तेही आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून असेल किंवा एक कार्यशाळा मार्गदर्शन शिबिर अशी जे कार्यशाळा असती ते घेऊन आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि जसं जसं ज्या रहिवाशांना गरज पडेल किंवा त्यांच्या काही अडचणी सोडवण्यासाठी त्या त्या विभागात आम्ही जाऊन त्यांना मार्गदर्शन करू, त्यांच्या अडचणी सोडवू आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे राहू.
आपल्यासोबत इमारतीतले काही रहिवाशी महिला देखील आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांना इमारतीमध्ये राहत असताना इतक्या वर्षांमध्ये कोणत्या अडचणींचा सामना करावा लागला आणि आज GR निघाल्यानंतर पुनर्विकास होत असताना त्यांच्या भावना नेमक्या काय आहेत. ताई, तुमचं नाव सांगा, तुम्ही कोणत्या इमारतीत राहतात?
नमस्कार, माझं नाव मानसी महेश शिंदे. मी घरकुलमध्ये राहते. ॲक्च्युली घरकुलची पहिली आणि आताची अवस्था खूप बेकार आहे.
खूप स्लॅब कोसळतात. आम्ही चौथ्या माळ्यावर राहतो. चौथ्या माळ्याची कंडिशन एवढी बेकार आहे की आमच्या घराला पण एकदम चिराबिरा पडलेल्या आहेत. माझा मुलगा लहान होता स्वतः, फक्त एक काम चालू होतं, जस्ट 4 महिन्याचं होतं बाळ, हतोडी मारल्या मारल्या स्लॅब खाली पडला. जीव मुठीत घेऊन आम्ही राहतो. त्यामुळे आता आम्ही खरोखर कृती समितीचे खूप आभारी आहोत की यांनी आज आम्हाला एक स्वप्न आमचं साकार करतायत ती लोकं, त्यामुळे खूप खूप आभारी आहेत. आणि आता खरोखर सरकारने काहीतरी करावं की आम्हाला द्यावं म्हणून हे नवीन घर.
जगस्मूर्ती बिल्डिंगमधून बीमधून बोलते. म्हणजे आम्हाला खरोखर एवढा आता आनंद होत आहे की खरोखर आम्ही हे सगळे तुमच्या पाठीशी, आम्ही हे अध्यक्ष वगैरे सगळे त्यांच्या पाठीशी खरोखर आम्ही उभे आहोत. आम्हाला खरोखर एवढा त्रास झाला आहे तिथे राहताना की खूप लिकेज वगैरे खूप प्रॉब्लेम आले. पैसे नसतानाही आम्ही सगळं करून वगैरे घेतलं. हे सगळं आम्हाला झेपत नसतानाही केलं. आम्हाला एवढे प्रॉब्लेम आहेत, पण आम्ही ते कसे तरी आम्ही काढले तेवढे दिवस. पण आता इथून पुढे आमच्या पिढीला तसं येऊ नये असं आम्हाला वाटतं. आणि सगळ्या तुमच्या अध्यक्ष वगैरे सगळ्या यांच्या पाठीशी आम्ही खूप उभे आहेत आणि त्यांच्या सगळ्यांचे धन्यवाद.
मी किरण राणे, घरकुल बिल्डिंग.
आणि मग सुरुवात.
जसं आता गृहिणींवरून तुम्हाला कळलं त्यांचे काय प्रॉब्लेम्स होते, तसेच प्रॉब्लेम्स सर्व लोकांचेच आहेत. स्पेशली ज्यावेळेला एखादी स्लॅब पडते किंवा एखादे प्रॉब्लेम्स होतो त्यावेळेला अपरात्री वगैरे आम्हाला पळावं लागतं, धाव बोलावं लागतं. त्यावेळेला असे आम्ही एक्सपिरियन्स घेतलेत की रात्री म्हाडाच्या कंट्रोल रूमला फोन केल्यानंतर त्यांचा रिस्पॉन्स आम्हाला इमिजिएटली आला नाही आहे. त्याच्यानंतर म्हाडाला फोन केल्यानंतरही आला नाही, फायर ब्रिगेडही आला नाही. ज्यावेळेला फायर ब्रिगेड, पोलीस स्टेशन आणि म्हाडा तिघंही एकत्र येतात, पण आम्हाला ती टाईपची सर्व्हिस नाही. त्या रूमवाल्यांना जो फेस करायला लागतो, त्यांच्या घरात स्लॅब पडलेली असते. मागे जवळजवळ 8 बाय 8ची मोठी स्लॅब खाली, लकीली एक बाई तिथे म्हातारी होती, वयस्कर बाई, ती त्याच्यामध्ये वाचली होती. त्यामुळे अशा पद्धतीचे ह्या बिल्डिंगी बांधलेल्या आहेत. जिथे आता जो आलेला GR आहे त्याच्यावरती सरकारने जर, जसं आमच्या सेक्रेटरी मॅडम सांगितलं, जसं सरकारने या सगळ्या 388 बिल्डिंग घेऊन एकत्र एक सामूहिक विकास केला जसा धारावीचा करतायत, तर सगळ्या लोकांचं भलं होईल. कारण आता जो मिळणारा एरिया आहे तो त्याच्यामध्ये लोक सुखी आहेत.
तुमचं नाव सांगा डायरेक्ट आणि
माझं नाव अमेय चव्हाण. मी पण घरकुल मधला रहिवाशीच आहे. तर ॲक्च्युली हा जो GR आला ते ते बरं, म्हणजे समाधानात सारखं एवढं वाटतं की एवढे दिवस जो हे सगळे रखडलेले आमचे प्रकल्प होते, आमचे प्रश्न होते, कारण त्याला कुठे मार्ग मिळत नव्हता. म्हणजे आम्हाला आमची इच्छा होती की बाबा नवीन घर करू, काहीतरी करू, पण नियमच नसल्यामुळे काही करता येत नव्हतं. पण नंतर असं झालंय, हा GR आल्यामुळे एक निदान मार्ग मिळाला. एक रिडेव्हलपमेंट नवीन काहीतरी होईल, आपली बिल्डिंगचा विकास होईल, आम्ही मोठ्या घरात जाऊ, ही जी स्वप्न आहेत. कारण आम्ही लहान लहान असल्यापासून मी इथेच राहतो. माझी आई एकटी असायची. कधी पाऊस जास्त झाला तर भीती वाटायची की काय झालं तर, आम्ही तर बाहेर आहोत, पण जर इथे काय झालं तर कोण येणार, म्हणजे कारण सगळीच जणं बाहेर आहेत, कामासाठी सगळीजणं बाहेर असतात आणि त्याच्यामुळे मग आम्ही असा विचार केला की जे काय मिळतंय, जे काय नियमात बसून आपल्याला मिळेल ते आपण घ्यायचं आणि ते समाधानाने घ्यायचं. कारण उगाच तिथे भांडणं करून आणि वाद करून हा प्रकल्प किंवा हे प्रश्न आहेत ते नुसते लांबणीवरच पडणार, त्याच्याने काही कोणाचा फायदा होणार नाही. म्हणून आम्ही सगळ्यांनी सर्वानुमते असंच ठरवलं की जे नियमात बसेल, हां, त्याच्यासाठी प्रयत्न नक्कीच जेवढं जास्त कसं मिळेल आपल्याला त्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि केला पण आहे आणि त्याला यश पण मिळालं आहे. तर नियमामध्ये आम्हाला जो आला आहे त्याच्यामध्ये आम्ही समाधानी आहोत आणि ते जे काय प्रकल्प, जे काय बिल्डर किंवा जे काय प्रपोजल होणार आहे ते कमिटी आणि म्हाडा संघर्ष कृती समिती ह्यांच्या दोघांच्या समन्वयाने आणि समजूतदारपणाने जे काय बेस्ट होईल ते आम्ही आमच्या लोकांसाठी आणि आम्ही आमच्या म्हणजे एक ॲटलिस्ट एक उदाहरण आम्ही ठेवू इच्छितो की बाबा असं जसं आम्ही जर केलं, न भांडता जर गोष्टी होऊ शकल्या, जर सगळ्या, कारण सगळ्यांनाच भीती आहे काही जर इन्सिडेंट झाले तर काय होणार. तर त्याच्यामुळे आम्हाला बरं वाटतंय की हा नियम आला आहे आणि आम्ही आमची बिल्डिंग व्यवस्थित बांधू असा आम्हाला अभिमान आणि समाधान पण आहे त्या गोष्टी.
म्हाडाच्या 388 पुनर्रचित इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग राज्य सरकारने काढलेल्या एका GRमुळे आता मोकळा झालेला आहे. या व्हिडिओतनं आपण जाणून घेतलं की या एका GRमुळं लाखो मुंबईकरांच्या मराठी माणसाच्या जीवनामध्ये कशा प्रकारे आनंद भरला गेलेला आहे आणि त्यांचं घराचं स्वप्न आता लवकरच साकार होणार आहे. या संपूर्ण विषयाबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.